हॅलो, नमस्कार सखींनो, उज्ज्वलाच किचन कट्ट्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आहे ना आपण चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी मी भाजके पोहे घेतलेले आहेत. पहा, 1 किलो भाजके पोहे आहेत, दुसऱ्या भांड्यात पण आहेत. हे अर्धा किलो आणि दुसऱ्या भांड्यामध्ये अर्धा किलो आहे. बघा, असे निवडून स्वच्छ करून, कारण त्याच्यात भरपूर असा कचरा पण असतो, तो नीट व्यवस्थित आणि चाळून घ्यायचे, म्हणजे त्याचे बारीक बारीक जे कण असतात ना, ते नंतर बघा खाताना कसे लागतात शेवटचं चिवडा संपत आल्यावर. त्यासाठी अगोदरच चाळून आणि स्वच्छ असं करून घ्यायचे. आणि याला भाजायची काही गरज नाही आहे गरम करायची, ते ऑलरेडी भाजलेले असतात आणि छान असे कुरकुरीत आहेत मस्त असे. तर बघा, भाजके पोहे 1 किलो. तर हे पहा, चिवड्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला सांगते मी. हे बघा, 1 वाटी म्हणजे 200 ग्रॅम शेंगदाणे आहेत. शेंगदाणे 200 ग्रॅम, डाळ 200 ग्रॅम, खोबरं हे पण 200 ग्रॅम आहे. हे मनुके, काजू आहेत, ह्या डाळ्या, हा कढीपत्ता स्वच्छ धुवून असा कोरडा केलेला आहे आणि 9-10 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. पिठी साखर मी बारीक करून घेतली आहे. पहा, आता पहा, हे मसाले एका बाजूला ठेवते. आणि हा पहा मसाला, 4 चमचे धने, 2 चमचे बडीशेप, 2 चमचे जिरं आणि ह्या मिऱ्या आहेत, 6-7 मिऱ्या आहेत. हे सर्व आपण आहे ना आता हे भाजून घेणार आहोत. आपण याचा मसाला तयार करणार आहोत. तर पहा, आपण एक थोडा मसाला म्हणून तडका पॅनमध्येच गरम करून घेऊया आणि एकदम बारीक गॅसवर मस्त असं भाजून घ्यायचं आहे. जास्त पण भाजायचं नाही, नाहीतर कडवट होतं. गरम करून घ्यायचं आहे म्हणजे पटकन बारीक त्याचे पावडर तयार होईल. असा वास सुटेपर्यंत जरा भाजून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या मसाल्याने ना खूप छान टेस्ट येते. हे जिरं, बडीशेप, धने, मिऱ्या यांनी खूप अशी भारी टेस्ट येते आपल्या चिवड्याला. त्यामुळं तर पहा, आता हे छान असं भाजून झालेलं आहे. जास्त भाजू नका, नाही तर कडवट होतं. आता हा याच्यात घालून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता याची मी पावडर करून घेते. हे पहा, मी हे अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये ना थोडासा चाट मसाला घालूया आपण. एक अर्धा चमचा मी चाट मसाला घातलेला आहे. तुमच्या चवीनुसार लाल तिखट घाला आणि हळद पण घालायची आहे एक अर्धा चमचा. आणि आपण आता हे पुन्हा फिरून घेणार आहोत.
अरे पहा, ही आपली पावडर छान अशी झालेली आहे. आणि माझ्याकडे एक मसाल्याचं पाकिट आहे चिवड्याचं, ते पण मी घालणार आहे. आणि हे मग आपल्याला हा जर मसाला घालायचा नसेल ना, तर याचं प्रमाण एक एक चमचा अजून वाढवायचं आणि लाल तिखट पण वाढवायचं. आता हे होतं म्हणून मी थोडं कमी कमी केलेलं आहे. तर आता बघा, आपण सगळे पदार्थ तळून घेणार आहोत. हे पहा, आपलं तेल तळलेलं आहे. आता शेंगदाणे घालून घेऊ पहिले. मस्त असे शेंगदाणे खरपूस तळून घ्यायचे. सगळे पदार्थ व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, शेंगदाणे आपले झालेले आहेत. आता हे काढून घेते. सगळे या पोह्यांमध्ये टाकून घ्यायचे. एकदम खमंग आणि खरपूस झालेले आहेत. असे सगळे पदार्थ तळून पोह्यांमध्ये घालायचे. आपले भाजके पोहे आहेत, हे बघा. आता खोबरं घालून घेऊ. तर हे पहा, आपलं खोबरं पण झालेलं आहे. पूर्ण असं लाल करून घ्यायचे, नाहीतर मग आपला चिवडा काय होतो, मऊ पडतो. म्हणून हे सुद्धा आता मी हे सर्व पोह्यांवर काढून घेते. आता हे काजू, हे पण मस्त असे तळून घ्यायचे. हे पहा, आपले काजू पण झालेले आहेत. बघा कसा छान कलर आलेला आहे. आता ते पण मी काढून घेते. हे पहा, आता मनुके पण टाकलेले आहेत मी. छान असे बघा फुलून येतील ते. आता मनुके पण एकदम छान लागतात चिवड्यामध्ये, त्यामुळे जरूर घालायचे. आणि हे सगळं माप आहे ना, मी 1 किलो मुरमुऱ्या, 1 किलो भाजक्या पोह्यांचं सांगितलेलं आहे. आता हे झालेले आहेत, आता मी काढून घेते. मनुके तळून घातले ना खूप छान लागतात. आता डाळ्या ते पण छान अशा भाजून घ्यायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत. डाळ्या जरा लास्टला घालायच्या, म्हणजे त्याला असं फेस फेस होतो ना.
हे पहा आपल्या डाळ्या पण झालेल्या आहेत. बघा छान असा कलर आलेला आहे. आता ते पण काढून घेते मी. आता हे पहा मी कढीपत्ता पण घालून घेते. कढीपत्ता पण एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. जर असा मऊ हे राहिला ना, कुरकुरीत नाही झाला तर आपला सगळा चिवडा मऊ पडतो. त्यासाठी कढीपत्ता चांगला कुरकुरीत तळून घ्यायचा आहे आपल्याला. अजिबात ओला राहिला नाही पाहिजे, एकदम कुरकुरीत झाला पाहिजे. हे महत्त्वाचे टिप आहे. मिरच्या आणि कढीपत्ता एकदम असा कुरकुरीत करून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचा असा छान असा सुगंध सुटलेला आहे. हे पहा कढीपत्ता झालेला आहे. हे पहा आता मिरच्या पण घालून घेते. त्या पण एकदम अशा कुरकुरीत झाल्या पाहिजे. मिरच्यांचा कलर बदलला पाहिजे आणि एकदम कुरकुरीत झाल्या पाहिजे. हे पहा मिरच्या पण झालेल्या आहेत. आता मी काढून घेते. हे पहा आता मी गॅस बंद केलेला आहे. आपला हा मसाला घालून घेऊया. एकदम असं उकळत्या तेलामध्ये मसाला घालायचा नाही आहे, नाही तर करपतो. हे माझं पाकिट आहे ते पण घालून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आता याच्यातच मी चवीनुसार मीठ घालून घेते. आणि त्यातच साखर घालून घेणार आहे मी 2 चमचे. आपण गॅस बंद केलेला आहे हे लक्षात ठेवा. आता हे सर्व आपण मसाले पोह्यांवर घालून घेऊया. हे पहा सगळं पदार्थ मी त्याच्यात घातलेला आहे. मसाला पण घालून घेते सगळा.
हाताने नंतर चोळून घ्यायचं आणि असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते हाताने आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा, छान असा आपला हा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझ्या चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला सबस्क्राईब केलं म्हणजे रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आपला चिवडा तयार.